सातत्यानं खासदार झाल्यापासून आपण हा पाठपुरावा करतो आहोत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
राजगुरुनगर येथे एक महिला गुरुवारी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी मयत अवस्थेत क्रीडा संकुल येथील चासकमान कॅनॉलमध्ये मिळून आली आहे. याबाबतची माहिती असल्यास खेड पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आंबेगाव तालुक्यातील एका गावातील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला एक वर्षांचा साधा कारावास आणि तीन हजार रुपये दंडाची शिक्षा राजगुरुनगर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए एस सय्यद यांनी गुरुवारी दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी ठोठावली आहे. ज्ञानेश्वर मारुती लोखंडे असे या शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंपरी गाव या ठिकाणी सुरू असलेल्या दारूभट्टीवर गुन्हे शाखेनं छापा मारून कारवाई केली. ही कारवाई बुधवारी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी आदित्य राघू कुंभार राहणार चाकण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पाच लाख नऊ हजार सहाशे रुपयांचे पंचवीस हजार चारशे ऐंशी लिटर कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
चाकण आणि mahalunge पोलीस ठाण्यांना अद्यापही वरिष्ठ पोलीस अधिकारी मिळालेले नाहीत. मात्र गुरुवारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने तात्पुरत्या स्वरूपात पुढील आदेशापर्यंत नवीन अधिकारी दिले आहेत. चाकणला प्रदीप वाघ तर महाळुंगेला नितीन गीते यांच्याकडे तात्पुरता पदभार दिला आहे.
MAHARASHTRA राज्य शासनाकडून श्रावणबाळ योजना अंमलात आणलेली आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत वयवर्षे पासष्ट व पासष्ट वर्षांवरील गरजू, गरीब, आर्थिकदृष्ट्या कमजोर आणि निराधार वृद्ध लाभार्थ्यांना MAHARASHTRA राज्य शासनातर्फे प्रतिमहा पंधराशे रुपये बँक खात्यावर वितरित केले जातात. मात्र मागील काही महिन्यांपासून या गोरगरीब जनतेला केवळ हेलपाटे मारावे लागत असून पैसे मिळत नसल्याच्या तक्रारी अत्यंत हालाखीची आर्थिक स्थिती असलेले अनेक ज्येष्ठ नागरिक करत आहेत. खेड तहसील कार्यालयाच्या आवारात असलेल्या या ज्येष्ठ महिलेनं याबाबत काय सांगितलंय पाहूया.
आता बाबांनो
काय कशा कशाचे कशाचे पैसे येईना?
पैसे येईनात अजून. आ सर्वां बाळात.
काय नाव तुमचं मावशी?
माझं नाव सुमन आहे.
पूर्ण नाव?
सुमन नामदेव धनावडे.
धनावडे. गाव कोणतं?
आ हेच.
गाव कोणतं? राजगुरुनगर. राहायला कुठे तुम्ही?
आ आनंदनगर.
राहायला कुठं?
हां.
काय म्हणतात?
नाही म्हणतात अजून, म्हणतात पाठवले पाठवले आणि बँकेत गेले का नाही आलं म्हणतात. काय कराय?
मग तुम्ही
मी इथं बघाय आले, पैसे बँकेत गेले, इथं गेले, पाठवले म्हणतात.
हं. पण आलेले नाहीत. आलेत काय?
नाही ना, नाही म्हणतात आले. काय खायचं बाबा मी?
हं?
काय खायचं? मला कोण नाही आहे.
माझा मुलगा करोनाने वारला, त्याच्या अगोदर त्याची बायको गेली.
तुम्हाला कोणी
नाही.
कोणीच नाही तुम्हाला? पहिले भेटत होते का पैसे?
हा.
पहिले भेटत होते?
हा, पहिल्यापासून भेटते.
मग आता किती दिवसात नाही भेटले मागच्या?
आठ महिने. तुम्ही माझा काय फोटो काढताय?
खेड तालुक्यात सर्व कांदा उत्पादक शेतकरी कांदा काढणीच्या कामात व्यस्त आहेत. कांद्याचे उत्पादन तुलनेने बरे असले तरी मार्केटमध्ये कांद्याला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. खेडमधील शेतकऱ्यांनी सांगितलं की केंद्र शासनाने तातडीने निर्यातीला सुरुवात केल्यास कांद्याच्या दरात मोठी वाढ होईल. मात्र केंद्र शासन कांदा उत्पादकांच्या बाबत असंवेदनशील आहे. उत्सव लोकशाहीचा, अभिमान देशाचा या मतदार जनजागृती मोहिमेअंतर्गत खेडचे प्रांत व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली खेड विधानसभा मतदारसंघात पंचायत समिती आणि बस स्थानक या ठिकाणी पथनाट्य आणि व्याख्यान आयोजित करून मतदार जनजागृती करण्यात येत आहे.
अहो नमस्कार, काय नमस्कार नमस्कार. कशावर गोंधळ चाललाय एवढा? काय चाललंय तुमचं? मला जरा कळेल का काय चाललंय?
श्री क्षेत्र भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग आहे. यंदाही महाशिवरात्र यात्रेसाठी सज्ज झाली आहे. देवस्थान व प्रशासनाच्या वतीने दर्शनबारी, मुखदर्शनबारी, मंदिराची सजावट, मंदिराबाहेर मांडव आणि पाण्याची व्यवस्था केली आहे. हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन राजगुरुनगर यांच्या वतीने भव्य सखी मेळाव्याचे आयोजन चंद्रमा गार्डन मंगल कार्यालय वाडा रोड या ठिकाणी नऊ आणि दहा मार्च रोजी आयोजित करण्यात आले आहे. राजगुरुनगरमधील अमृतवेली योग वर्ग व योगामृत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रथसप्तमीनिमित्त जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त खेड तालुक्यातील विविध शाळांमध्ये सूर्यनमस्कार स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. खेडमध्ये शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. खेड तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण उत्साहात सुरू झाले आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा शिक्षणाधिकारी संजय नायकडे यांनी पदभार हाती घेताच गेली दहा वर्षांपासून रखडलेली प्राथमिक शिक्षक पदोन्नतीचे आदेश बुधवारी दिनांक सहा मार्चला काढण्यात आले. यामुळे प्राथमिक शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. प्राथमिक शिक्षकांच्या सेवेनुसार केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक या पदावर पदोन्नतीचे आदेश जारी करण्यात आल्यानंतर शिक्षकांनी खेड पंचायत समितीत रुजू होऊन आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या स्थानिक विकास निधीतून खेड तालुक्यातील दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रॉनिक सायकलींचे वाटप करण्यात आले. शिरोली तालुका खेड येथील खासदार कोल्हे यांच्या जनसंपर्क कार्यालयात गुरुवारी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी या सायकलींचे वाटप करण्यात आले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी याबाबत काय सांगितलंय पाहूया.
ही बॅटरी ऑपरेटेड जी ट्रायसिकल आहे ती आपण यामध्ये दिलेली आहे. आज बारा ट्रायसिकल्सचं वाटप झालेलं आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त दिव्यांगांना याचा फायदा मिळावा म्हणून जास्तीत जास्त संख्येने जो काही निधी उपलब्ध असतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या ही यावी म्हणून ही स्पेशल बॅटरी ऑपरेटेड ट्रायसिकल आपण दिव्यांग बांधवांना दिली, ज्यामध्ये पंचवीस किलोमीटरची रेंज आहे. नवीन निकषानुसार त्यांच्या गावाच्या अंतर्गत ही जी मोबिलिटी आहे यासाठी ही तरतूद येते आणि त्यासाठी ती तरतूद येत असल्यामुळे आपण पंचवीस किलोमीटरची रेंज असलेली ही ट्रायसिकल या प्रत्येकाला दिलेली.
पोलिसांनी एका वाहन चोरट्याला अटक केली. त्याच्याकडून चार दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे चाकण पोलीस ठाण्यातील दोन, देहू रोड आणि mahalunge M I D C police ठाण्यातील प्रत्येकी एक असे चार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ओमकार अरविंद पांडे वय वीस, राहणार चव्हाणनगर तळवडे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. सध्या शिरूर मतदारसंघावरून महायुतीतील घटक पक्षात रस्सीखेच सुरू आहे. महायुतीकडून उमेदवारांची अदलाबदल करण्यास अजितदादा गटाच्या अनेक कार्यकर्त्यांचा विरोध आहे. त्यामुळे बैठकावर बैठका होऊनही महायुतीकडून कोल्हे विरोधातील उमेदवार ठरता ठरेना झालाय. महायुतीकडून शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव, भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे, भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे नाव निश्चित झाल्याने त्यांनी जोरदार जनसंपर्क सुरू केलाय. गावोगावी त्यांच्या कार्याची माहिती देणारी वाहने फिरू लागली आहेत. राजगुरुनगर नगर परिषद व आजूबाजूच्या गावांचे रोज लाखो लिटर भीमा नदीत मिसळत आहे. यामुळे नदी प्रदूषणात भयंकर वाढ होऊन प्रचंड जलपर्णी निर्माण होत आहे. सांडपाणी प्रक्रिया केंद्र व त्याद्वारे सांडपाणी शुद्धीकरण करण्याचा प्रकल्प अस्तित्वात नसल्याने हे प्रदूषण मागील काही वर्षात खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. तातडीने सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारावा अशी मागणी राजगुरुनगर शहरातून होत आहे. राजगुरुनगरसह चाकण व आळंदी नगर परिषद व आजूबाजूच्या गावात देखील सांडपाणी प्रक्रिया करण्यासाठी प्रकल्प होणे आवश्यक आहे. तरच खेड तालुक्यातील नद्या विषवाहिन्या होण्यापासून रोखणे शक्य होणार आहे.
पुणे जिल्ह्यात उन्हाळी हंगामातील पिकाखालील सरासरी क्षेत्र अकरा हजार चौऱ्याण्णव हेक्टर इतके आहे. त्यापैकी पाच हजार तीनशे तीन हेक्टरवर म्हणजे सरासरीच्या अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्रावरील पिकांच्या पेरण्या पूर्ण झाल्यात. जिल्ह्यात उन्हाळी बाजरी पिकाखालील सरासरी क्षेत्र चार हजार दोनशे तेहतीस हेक्टर इतके आहे. प्रत्यक्षात एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस हेक्टरवर म्हणजे एकोणचाळीस टक्के क्षेत्रावरच पेरणी पूर्ण झाली आहे. त्यामध्ये एकट्या खेड तालुक्यात सर्वाधिक म्हणजे एक हजार सहा हेक्टर इतकी बाजरीचा पेरा पूर्ण झाला आहे. भुईमुग पिकात देखील खेड तालुका आघाडीवर असून खेड तालुक्यात सर्वाधिक चारशे एकोणसाठ हेक्टरवर भुईमुग लागवड पूर्ण झाली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्राथमिक शिक्षिका व पंचायत समिती कर्मचारी यांच्याकरिता विशेष कार्यक्रमाअंतर्गत पोस्टर वाटप करण्यात आले. तसेच वोटर हेल्पलाईन ॲप डाउनलोड करावयास सांगून वोटर हेल्पलाईन ॲपबद्दल माहिती देण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त टेकवडी वांद्रे भीमाशंकर पायी दिंडी सोहळ्याचे टेकवडीवरून रामकृष्ण हरीचे गजरात मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले.
पण मी तसलं लबाडीचं राजकारण कधी आयुष्यात केलं नाही आणि करणार बी नाही.
चाकणचे माजी सरपंच नंदकुमार गोरे यांचे निधन. चाकण नगरीचे माजी सरपंच नंदकुमार वसंतराव गोरे वय साठ वर्ष यांचं गुरुवारी दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे अल्पशा आजाराने निधन झाले. पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चाकण शहराच्या जडणघडणीत व विकासात तत्कालीन सरपंच नंदकुमार गोरे यांचा मोलाचा वाटा होता. तत्कालीन चाकण ग्रामपंचायती सदस्य, उपसरपंच आणि सरपंच अशी सुमारे पंधरा वर्षे त्यांनी उत्कृष्ट काम केले. चाकण शहराला विकासाच्या वाटेवर नेणारे अभ्यासू सरपंच म्हणून त्यांची चाकण शहरात ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ, बहीण, भावजय, पुतणे असा खूप मोठा परिवार आहे. गोरे यांच्या पार्थिवावर चाकण येथील चक्रेश्वर मंदिर परिसरातील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी माजी आमदार रामभाऊ कांडगे, माजी आमदार योगेश टिळेकर यांच्यासह खेड तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने हजर होते. चाकणमधील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गोरे व सुभाष गोरे यांचे ते बंधू, तर माजी नगराध्यक्षा मंगल गोरे यांचे ते दीर होते.
पण मी तसलं लबाडीचं राजकारण कधी आयुष्यात केलं नाही आणि करणार बी नाही.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय परिमंडल तीन यांच्या संयुक्त विद्यमानाने Spine Road Bhosari police station D C P कार्यालय येथे चाकण मोशी चिखली येथील नागरिकांची महाशिवरात्री, रमजान ईद, गाव यात्रा व इतर विषयांवर शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. D C P Shivaji Pawar, A C P Rajendra Gaud आदी उपस्थित होते. यावेळी चाकणचे माजी उपसरपंच कालिदास वाडेकर, अशफाक शेख आदी शांतता कमिटी सदस्य म्हणून उपस्थित होते.
खेड तालुक्यातील जनतेसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले शंभर बेडचे चाकण उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले आहे. सदरचे श्रेय हे खेडचे आमदार दिलीप मोहिते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. काय म्हणतायत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पाहूया.
बेडचं रुग्णालय अ, या ठिकाणी मंजूर आले चाकणला. त्याबद्दल अ, मी चाकण शहराच्या वतीने आदरणीय या तालुक्याचे आमदार माननीय दिलीप शेठ मोहिते पाटील आणि आदरणीय अ, उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार यांचेही आभार मानतो. या ठिकाणी बऱ्याच वर्षापासूनची आमची मागणी होती चाकणला उपजिल्हा रुग्णालय व्हावे या ठिकाणी. यासाठी आम्ही वारंवार अण्णांका पाठपुरावा केला, अण्णांनी वाट वारंवार पुढे पाठपुरावा केला. साधारणतः अ, कोरोनाच्या काळात ज्यावेळेस अ, राजेश भैया टोपे अ, आरोग्यमंत्री होते त्यावेळेसही अण्णांनी प्रस्ताव दिला होता आणि यासाठी अ, निधी उपलब्ध करण्याची विनंती केली होती, तर त्यावेळेस काय होऊ शकलं नाही. ज्यावेळेस अ, अर्थमंत्री दादा झाले त्यावेळेस या गोष्टीला खरी चालना मिळाली. अण्णांनी पुन्हा एकदा वार वारंवार पाठपुरावा करून त्या ठिकाणी दादांकडून या गोष्टीसाठी पैसे मंजूर करून घेतले. मी अण्णांचे विशेष असे आभार मानतो.
खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चाकण ग्रामीण रुग्णालय हे आता उपजिल्हा रुग्णालय झाले. तीस खाटावर शंभर खाटांचं रुग्णालय झाले. या या ठिकाणी आता सी टी स्कॅन असेल, असे मोठमोठे सुविधा असेल या सर्व मिळणार आहे. कारण जेव्हा ग्रामीण होतं तेव्हा फक्त जवळपास सातशे आठशे पेशंट दिवसाला यायचे, त्या डॉक्टर कमी, सर्व गोष्टी कमी होत्या. यासाठी अण्णांनी आपले खेड ता सॉरी MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला व अर्थमंत्री असेल त्यांच्याकडून त्यांनी चौऱ्याण्णव कोटी रुपये लगेच मंजूर करून घेतले व आता लवकर लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल. हे लवकरच पूर्ण डॉक्टर व सुविधा उपलब्ध होतील.
दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस या तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यावेळेस आमदार झाले, त्यांच्या स्वप्नातील एक असा प्रोजेक्ट होता की आपल्या तालुक्यातील जनतेला, गोरगरीब जनतेला जे आज वाय सी एमला असेल, ससूनला असेल, मोठ्या मोठ्या शहरामध्ये जावं लागतं मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी, ते आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या चाकणमध्ये एक रुग्णालय व्हावं, एक स्वप्न होतं त्यांचं. ते आज मला वाटतं की ते साकार झालेलं आहे. याचं इतिवृत्त असं आहे की दोन हजार एकोणीस साली आमदार झाले त्यावेळेस आघाडी सरकार होतं. सन्माननीय या राज्याचे अजितदादा पवारसाहेब हे उपमुख्यमंत्री होते आणि आरोग्य विभागाचे मंत्री सन्माननीय राजेशजी टोपे साहेब होते. यांच्याकडे दोन तीन वेळा मंत्रालय मंत्रालयाच्या दालनात या संबंधित या अनुषंगाने या उपजिल्हा रुग्णालय होण्यासंदर्भात त्यांनी दोन तीन मिटिंग घेतल्या. या मिटिंगमध्ये बांधकाम समितीने प्रस्ताव पाठवला आणि त्या बांधकाम समितीकडे समितीने हाय पॉवर कमिटीकडे या रुग्णालयासंदर्भात प्रस्ताव पाठवला आणि त्याची शिफारस आदरणीय दादांनी मागच्या महिन्यात दोन हजार तेवीस साली ती मंजूर केली.
चाकण ग्रामीण रुग्णालय पहिलं होतं, आता उपजिल्हा प्र रुग्णालय झालं आहे. त्याबद्दल मी खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार व MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून मी चाकण शहराच्या वतीने आभार मानतो.
ग्रामीण रुग्णालय मंजूर केल्याबद्दल खेड तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, चाकणकर नागरिकांच्या वतीनं की आपल्या खेड तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील अण्णा यांचे व राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचे देखील मी चाकणकर नागरिक यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
चाकण उपजिल्हा रुग्णालय बांधकामासाठी अंदाजे चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी कोटी रुपये निधी चार मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला. याबाबत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी समाधान व्यक्त केले.
आरोग्य सुविधांच्या बाबत सातत्यानं खासदार झाल्यापासून त्याची गोष्ट, आरोग्य सुविधांच्या बाबत सातत्यानं खासदार झाल्यापासून आपण हा पाठपुरावा करतो आहोत.
खासदार कोल्हे यांनी याबाबत काय सांगितले पाहूया.
चाकणचं ग्रामीण रुग्णालय असेल, चाकणच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा एक डी ओडर कंट्रोलसाठी एक फार म्हणजे ओडर कंट्रोलसाठी एक फार महत्त्वाचं डी ओडरायझेशनसाठी एक सेपरेट प्रोजेक्ट आपण करतो आहोत. इतकंच नाही तर इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असेल, वेगवेगळ्या पन्नास किलोमीटरच्या पेरिफेरीमधले जे two hundred bedded multi speciality hospital असेल, हे सतत आपण प्रयत्न करतो. आणि त्यामध्ये ई एस आय रुग्णालय जे असेल चाकणचं, इतक्या वर्षात पहिल्यांदा हे रुग्णालय आपल्या माध्यमातून हे मार्गी लागलेलं आहे. आणि चाकणचं जे शंभर बेडेड जे रुग्णालयाचा जो प्रस्ताव आहे त्याचा पाठपुरावा केला आमचे निलेश कड असतील, इतर सगळी चाकणची मंडळी असतील, सगळ्यांच्या सहयोगानं हा पाठपुरावा झाला आणि ह्या मंजुरी मिळते. फक्त ते लवकरात लवकर त्याचं काम सुरू व्हावं, ते काम सुरू झाल्यानंतर ते उत्तम दर्जाचं काम व्हावं यासाठी पाठपुरावा सुरू राहील.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत पळसगड, माहुलीगड आणि भंडारगड हे दुर्ग त्रिकूट खेडच्या गिर्यारोहकांनी सर करत महिलांच्या कर्तृत्वास साहसी सलाम केला. या मोहिमेची सुरुवात नंदिकेश्वर मंदिर, वांद्रेगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथून झाली. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.